दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आरपीआय उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या प्रेरणास्थानातून माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, भूषणभाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राजाभाऊ खताळे यांच्या संकल्पनेतून सातपूर शहरातील मानाचा गणपती प्रथम पारितोषिक पुरस्काराने प्राप्त झालेल्या सातपूरचा राजा गणरायाची आरती विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. या अनुषंगानेच काल सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या प्रमुख हस्ते गणरायाची आरती संपन्न झाली. दरम्यान सातपूरचा राजा सार्वजनिक समिती 2024च्या वतीने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांना सातपूरचा राजाची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. आरतीचा मान मिळाल्याने सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीचे शेखर देशमुख यांनी मनापासून आभार मानले. सहाय्यक पोलीस आयुक्त बोलताना म्हणाले की सातपूरचा राजा गणेश मंडळ अतिशय अभिनव पद्धतीने उत्सव साजरा करतात. मंडळाला गेल्या वर्षी प्रथम पारितोषिक मिळाल्याबद्दल मंडळाचे पुन्हा एकदा अभिनंदन केले. मंडळाचे असेच उपक्रम राबवावे. ACP Shekhar Deshmukh यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जादूच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बालगोपाळ, सर्व भगिनींनो, गेल्या वर्षीपासून पाहतोय मी की सातपूरचा राजा अतिशय अभिनव पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करतात, जेणेकरून लहान बालकापासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा, गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा असा प्रयत्न आपल्या व्यवस्थापक मंडळाचा असतो. आणि आत्ताच कळालं आहे की आत्ताच सुप्रसिद्ध जादूगार श्री रघुवीर यांचे जादूचे प्रयोग पण इथे ठेवले आहेत. त्याच्यामुळे खरंच अतिशय उत्कंठावर्धक कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि रघुवीर साहेब पण इथे उपस्थित झाले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हा गणेशोत्सव आपण साजरा करतात. वर्षानुवर्ष असाच आपण साजरा करावा. या मंडळाला याच कारणामुळं मागच्या वेळेस आपल्या आयुक्तालयातर्फे बक्षीस पण मिळालेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाचं हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच अभिनव उपक्रम आपण राबवावे, जेणेकरून ही परंपरा पुढे अखंडित चालू राहील असा विश्वास इथे व्यक्त करतो. आणि पुन्हा आपण इथे बोलवलं, आम्हा सर्वांचा मान सन्मान केला, त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद. गणपती बाप्पा.
तसेच जागतिक कीर्तीचे जादूगार जितेंद्र रघुवीर यांचे भव्य जादूचे प्रयोग सादर करण्यात आले. याचा परिसरातील बाळगोपाळांनी तसेच नागरिकांनी मनसोक्त आनंद लुटला.
तर आता मी काय करतोय, एक कोणीतरी दादा इथं मध्ये यायला हरकत नाही, मोठ्या लोकांपैकी कोणीतरी. 1, 2 and 3. Right, बस. आता तो फोटो झालाय. आता हा जो फोटो त्यांच्या बटन लावलाय त्याचा विठ्ठल दाबणार आहे आणि आपण 1 to 10 सेकंदचा काउंटडाऊन देणार आहे. तुम्ही.
याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, गौरव सोमवंशी, विजय शिंदे, उत्तमराव खैरनार, खरे काका, पियुष पाटील, शिवा पाटील, बंटी निकम, पान पाटील व मंडळाचे सदस्य आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.